मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघूया की दोडक्याची चटणी कशी बनवायची. त्यासाठी मी इथं अर्धा किलो दोडका घेतलेला आहे. अर्धा किलो दोडका वरची साल काढून घ्यायची आणि कट करून घ्यायचा, बारीक बारीक कट करायचा. आणि आता आपण शिजवून घेणार आहोत आधी, म्हणजे तो पटकन फोडणीमध्ये मिक्स होऊन जातो आणि पटकन होते, जास्त टाईम पण लागत नाही. तर आता त्याच्यामध्ये हळद मीठ घालायचं आणि एकदम थोडंसं पाणी घालायचं. दोडक्याला शिजायला जास्त पाणी घाल लागत नाही. झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं फुल गॅसवर ठेवलं आहे मी. अधूनमधून चेक करत राहा. आता बघू शकतात की प्रॉपर पाच मिनटानंतर दोडका शिजलेला आहे चांगला. मी झाकण काढून घेते आणि चेक करू आपण. तुम्ही पण अधूनमधून एकदा चेक करत राहा, नाहीतर मग तो खालून पाणी जर खूप कमी पडलेला असेल तर मग तो जळून जाईल. ही दोडक्याची भाजी फक्त दोन माणसांसाठीच होते. अर्धा किलो दोडका म्हणजे खूप जास्त नाही आहे, दोघांसाठी पुरेसी आहे. चटणी म्हणजे खूप थोडीशी चटणी होते याची. तर तुम्ही किती लोकं आहेत त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता फोडणी घालूया त्याला. त्यासाठी मी तव्यामध्ये तेल घेतलं आहे. जिरा आणि लसणाची फोडणी घालायची. लसूण ठेचून घ्यायचा आहे बारीक. ठेचून घेतलेल्या लसणाची चव त्याच्यामध्ये उतरते आणि ते खूप छान लागतं. आता हे लसूण ॲड केलं यामध्ये. लसणाचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. छानपैकी रंग आला की मग यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे घातले. ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. खूप डार्क नाही येऊ द्यायचा, हलकासा ब्राऊन कलर आला पाहिजे. कांदा सगळा परतून घ्यायचा. हा दोन माणसांसाठी झटपट रेसिपी आहे, पटकन होते, खूप टाईम लागत नाही. तुम्ही टिफिनसाठी पण ट्राय करू शकता. सुक्या भाजीसारखी आहे, चटणीच म्हणू शकता किंवा भाजी म्हणा सुकी, दोन्ही चालेल. आता यामध्ये टोमॅटो ॲड करा. एक टोमॅटो घेतला आहे मी, बारीक चिरलेला टोमॅटो घेतला एक मोठा, तो पण यामध्ये ॲड करायचा. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आपण आधी शिजताना मीठ घातले त्यामुळं याच्यामध्ये खूप कमी मीठ घालायचं. टोमॅटो याने लवकर सॉफ्ट होतो. आता हा सगळं मिक्स करायचा. टोमॅटो चांगला प्रॉपर मिक्स झाला पाहिजे. टोमॅटो जरा सॉफ्ट झालेला कळालं की मग त्यामध्ये थोडंसं चमच्याने दाबून घ्यायचं, म्हणजे तो पूर्ण मिक्स होऊन जातो. कांदा आणि टोमॅटो पूर्ण एकसारखं होऊन जातं, मिक्स होतं. आता यामध्ये काही मसाले ॲड करूयात. तर मी इथं घरी बनवलेला मसाला थोडासा बारीक चमचा अर्धा चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर कांदा मसाला घातला अर्धा चम्मच. आता एक चम्मच मी धना पावडर घेतली आहे.
थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर घेतली आणि आता यामध्ये बेडगी मिरची पावडर ॲड केली. ती कलरसाठी खूप छान असते, जास्त तिखट नसते. आता हे सगळं मिक्स करायचं. आता हे खूप कोरडं कोरडं वाटतंय ना, तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, एकदम थोडंसं. खूप पाणी ॲड केलं तर ते पूर्ण पातळ होऊन जाईल. एकदम थोडं थोडं, जसं तुम्हाला वाटेल की आता गरज आहे पाण्याची तरच थोडंसं ॲड करायचं आहे, कारण हे मसाले करपले नाही पाहिजे. थोडंसं पाणी घातल्यानं ते शिजेल पण व्यवस्थित आणि करपणार नाही. मी एकदम थोडंसं पाणी घातलं आहे, बघू शकता, आणि मिक्स करायचं. मला थोडंसं अजून पाणी पाहिजे, खूप कोरडं कोरडं वाटत आहे ते, तर त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी ॲड करते आहे. हिंग घातलं थोडंसं, चिमूटभर हिंग. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सगळं. आणि हा मसाला चांगला प्रॉपर शिजला की याच्यामध्ये आपण आधी शिजवून घेतलेला दोडका यामध्ये ॲड करायचा आणि मिक्स करायचं. हे सगळं मिक्स झाल्याच्यानंतर मॅशरने चांगलं घोटायचं आहे. मॅशरने मिक्स करून घ्यायचं सगळं. मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी ॲड केलं, तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल. आता मॅश करून घ्यायचं हे सगळं, पूर्ण एकजीव असं करून घ्यायचं. टेस्ट एकच नंबर होते. तुम्ही नक्कीच करून मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कसं बनवता आणि तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे, आपण गरम गरम खायला घेऊयात. मस्त गरमागरम वाढून घ्यायचं. ज्वारीची भाकरी, भात किंवा चपाती खूप भारी लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि हां, मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपीसोबत आपण नेहमी भेटत राहूयात. Thank you.